जय हिंद, जय हिंद, जय संविधान. मी इब्राहिम जमादार, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संघटन, महाराष्ट्र. आज अल्पसंख्याक हक हक्क दिवस साजरा होत आहे. बहुसंख्य असलेल्या अल्पसंख्याक समाजाला या हक्क दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अल्पसंख्याक समाजामध्ये विशेषतः मुस्लिम, शीख, ईसाई, ख्रिश्चन, नवबुद्ध, जैन या सहा सहा समाजाचा समाविष्ट होतो. जर हा समाज एकत्रित आलं तर आम्ही अल्पसंख्याक राहणार नाही. आम्हाला अल्पसंख्याक म्हणून शासनाने मागे ढकलत आहे. जर आपल्याला पुढे यायचे असेल तर हा अल्पसंख्याक समाज एकत्रित यायला गरजेचे आहे. आज आपण ठिकठिकाणी अल्पसंख्याक हक्क दिवस साजरा करतो आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी वेळोवेळी आंदोलने आंदोलने धरणे इत्यादी प्रकारे आपण शासन दरबारी मागणी करत असतो, परंतु आम्हाला यश येत नाही. आमच्यावर सत्ता गाजवणारे फक्त देशातील सहा टक्के जे समाज आहे तो सहा टक्के समाज आमच्यावर सत्ता गाजवत आहे आणि आम्हाला शहाण्णव टक्के आम्ही असताना आम्हाला अल्पसंख्याक म्हणून आम्हाला अविकसित ठेवण्याचे कार्य हे सहा टक्के लोक करत आहे. जर आपला विकास हवा असेल तर आपण सत्तेत येणे गरजेचे आहे आणि आपल्याला सत्तेत यायचे असेल तर आपण एक होणे गरजेचे आहे. म्हणून आपल्याला स्वतःला अल्पसंख्याक न समजता आम्ही बहुसंख्याक आहो म्हणून एकत्रित येऊन लढा उभा करा, सत्तेत या, सत्ता आपल्या हातात घ्या. जर सत्ता आपल्या हातात येईल तर आपल्याला लढा लढण्याची गरज भासणार नाही आणि हक्क दिवस साजरा करण्याची गरज नाही, हेच मला मला वाटतो. आणि माझी मी जे काही बोललोय हे अल्पसंख्याक समाजाच्या हितासाठी लढणाऱ्या सर्व धर्मातील, सर्व घटक पक्षातील, अल्पसंख्याक समाजातील विविध घटक घटक पक्षातील लोक पुढाऱ्यांनी समजून घेतील आणि एकत्रित बसून अल्पसंख्याक विकासासाठी एक आराखडा तयार करून त्याप्रमाणे काम करतील, हीच अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.